नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. वाल्मिक कराडच्या मर्जीतले पोलीस कोण? Trupti Desai यांनी नावं जाहीर केली आहेत. लोकमत यांनी ही बातमी नुकतीच प्रसारित केली आहे. वाल्मिक कराडचे बीड जिल्ह्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत असलेले संबंध चव्हाट्यावर आलेले आहेत. पोलीस अधिकारी देखील अडचणीत सापडले आहेत. बीड जिल्ह्यातील 26 अधिकारी आणि कर्मचारी. वाल्मिक कराड हा राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मास्टर माइंड असल्याचा आरोप वाल्मिक कराड यांच्यावर आहे. सुरुवातीला फरार असणारा वाल्मिक कराड नंतर शरण आला. पोलिसांसमोर हजर झाला तेव्हापासून वाल्मिक कराडबाबत धक्कादायक खुलासे होत आहेत. कधीकाळी घरगडी असणारा वाल्मिक कराड अरबपती कसा झाला याचे अनेक किस्से समोर आले आहेत. करोडो रुपयांची मालमत्ता बाळगून असणाऱ्या वाल्मिक कराडविषयी दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. सोबतच वाल्मिक कराडचे बीड जिल्ह्यातील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत असलेले संबंधही चव्हाट्यावर आले आहेत. इतकंच नाही तर यामुळे पोलीस अधिकारी देखील अडचणीत सापडल्यात. अशात आता सामाजिक कार्यकर्त्या Trupti Desai यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. यांनी त्यात बीड जिल्ह्यातील 26 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नावं टाकली आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीची ही यादी आहे. बीड ग्रामीण, अंबेजोगाई, केज, अंबेजोगाई, केज, केज API, Ambejogai, Shirsala, Parli Beed, Beed, Kaij, Parli शहर, गेवराई, युसुफ वडगाव, अंबेजोगाई, धारूर, बर्दापूर, अंबाजोगाई, परळी अशी ही यादी लोकमतच्या पेजवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर ही नावं असलेली अधिकारी आणि कर्मचारी वाल्मिक कराडचे निकटवर्तीय किंवा मर्जीतले असल्याचं Trupti Desai यांनी म्हटलं आहे. इतकंच नाही तर गृहमंत्र्यांनी आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी या सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांची बदली बीड जिल्ह्याबाहेर करावी तरच गुंडाराज थांबेल असं त्या म्हणतात. दरम्यान वाल्मिक कराड आणि बीड जिल्ह्यातील अनेक पोलिसांचे चांगले संबंध असल्याचे आरोप यापूर्वी झालेले आहेत. तर याच आरोपांमुळे काही पोलीस कर्मचाऱ्यांची तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे. 2 दिवसापूर्वीच वाल्मिक कराड आणि बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांची ऑडिओ क्लिप देखील व्हायरल झाली होती. मात्र बल्लाळ यांनी ऑडिओ क्लिपमधील आवाज आपला नसल्याचं सांगत आरोप फेटाळले. त्यानंतर आता Trupti Desai यांनी 26 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची यादी सोशल मीडियावर सार्वजनिक केली आहे. त्यामुळे राज्याचे गृहमंत्री या यादीची दखल घेऊन काय कारवाई करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.